बंद असं वगैरे असतं ना आपल्या ते झाल्या बद्दल आमचे सरपंच सरपंच यांचा जाहीर निषेध जाईल आणि तू कुठं अशा न घडतात सरकारनं कठोर शिक्षा द्यावी आणि सरपंच झाला असं सुरक्षा वेळे गावगड्याचे विकासाच्या कामामध्ये होतं म्हणजे दुश्मन हे कामामध्ये होतं थोडंफार खाली त्याच्यासाठी आम्हाला जाहीर निषेध देईल नाही आता तुम्ही आज बंद पुकारलाय तर काय परिणाम झालाय कामकाजावर कामकाज म्हणजे आता काम बंदच ठेवलं नाही करावंच लागत होतं आमच्या म्हणजे पाईपलाईन फुटलेली आहे ते काम बंदच ठेवलं आहे मी सध्या जेव्हा कर्मचारीच काय कर्मचारी आलेत का ग्राम नाही नाही आले आता तो त्यांची इतकी मी भोपणे हत्या झाली संतोष देशमुखांची तुम्ही शासनाकडे काय मागणी करणार असं होऊ नये याच्यानंतर याच्या पुढं एवढी कठोर नाही पाहिजे पार सुरक्षा पाहिजे सरपंच जाऊ सरपंचाला कर्मचाऱ्याला याची मागणी करणार आहे तुम्ही ठराव घेणार आहे का हो ग्रामपंचायत मध्ये हो ठराव घेणार आहे नाही आता सध्या आता ग्रामपंचायत टोटल पूर्ण काम बंद आहे का हो टोटल काम बंद नाही आज ग्रामपंचायत संघटनेने म्हणजे सरपंच खूप सरपंच संघटनेने बंद पुकारला आहे तर त्याचा काय परिणाम झाला आहे गावावर गावामध्ये आता एरियामध्ये पाणी सुटायचं होतं पाईपलाईन फुटली ते काम बंद आहे आणि काम चालू असतं तर ती पाईपलाईन जोडली असती काम चालू झालं असतं त्यांना पाणी भेटलं असतं माझं नाव अर्जुनराव साहेबजवळ बाळापूर छत्रपती संभाजीनगर याचा इथला मी भूत सरपंच आहे